जिल्हाप्रमुख अजय दासरी यांची तात्काळ हकालपट्टी करा अशी मागणी शिवसैनिकांनी केली आहे. सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात अंतर्गत कलह उफाळून आला आहे. जिल्हा प्रमुखांविरोधात शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेत जिल्हा प्रमुख हटाव शिवसेना बचाव असा नारा दिला आहे. या घटनेनंतर जुन्या शिवसैनिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जिल्हा प्रमुख हटाव शिवसेना बचाव अशा जोरदार घोषणांनी वातावरण दणाणून गेले.
शिवसेना बचाओ, जिल्हा प्रमुख हटाओ, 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 शिवसेना।
शिवसेना जिल्हा प्रमुख हटाओ, अजय दासरी को हटाओ, अजय दासरी हटाओ,
शिवसेना बचाओ, शिवसेना बचाओ, शिवसेना बचाओ.
जुन्या शिवसैनिकांनी दासरी यांच्या वर्तनाचा निषेध करत तातडीने त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे.
शिवसैनिकाची काल बैठक होती. पक्ष निरीक्षक आमचे चंद्रकांतजी खैरे साहेब व संपर्क प्रमुख अनिल कुकीळ यांच्या अध्यक्षतेखाली कालची बैठक सुरू झाली. बैठकीला सुरू झाले असताना जिल्हा प्रमुखांनी एका पदाधिकारी आमच्या ज्या उपनेत्या आहेत अस्मिताताई गायकवाड यांना एकेरी भाषेत उल्लेख करून जे भाषा वापरली व त्याच्या समोर आमचे जे वरिष्ठ बसले होते पाऊण तास त्यांना स्वतःचाच लेखाजोखा सांगण्यात वेळ घालविला आणि पक्षाची बाजू न म्हणता त्यानं शिवसैनिकाला दम देण्याची भाषा वापरला. आणि ज्या माणसानं 13 वर्षे काँग्रेसमध्ये काशी घालून आज इथं येऊन जर आम्हाला निष्ठावून शिवसैनिकाला जर त्यांना ज्ञान शिकवत असेल तर त्याला जसाच तसा आम्ही उत्तर दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि जर एवढं करून वरिष्ठांनी त्याच्यावर कारवाई जर नाही केली तर मग आम्ही आमच्या पद्धतीने त्याला सांगू शिवसेना काय असते.
प्रत्येक बूथ वाईज यंत्रणेचा आढावा बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीला आमची शहर उत्तरची बैठक 4 ते 5च्या दरम्यान होती. म्हणून आम्ही मिटिंगला गेलो असताना तिथं खैरे साहेबांनी मार्गदर्शन करण्यासाठी शिवसैनिक जवळजवळ 1.5 तास थांबून होते आणि ह्याने अजय दासरीनं प्रस्ताव करतो म्हणून माईक हातात घेतले आणि प्रस्तावना करण्याऐवजी त्यांनी स्वतःचा पाढाच चालू केला. शिवसैनिकासमोर शिवसैनिकाला गद्दार आहे, अमुक आहे, तमुक आहे ह्या गोष्टी त्यांनी वापरायला चालू केल्या. त्यामुळं आमच्या महिला आघाडीच्या अगोदर काय तर त्यांच्यात हे झालं होतं, त्यामुळं अस्मिताताई गायकवाड बाजूलाच होत्या. आणि आमच्या शिवसेनेत एक पर्याय की शिवसेनेत महिलांना सन्मान दिल्याशिवाय कुठल्याही शिवसैनिक असेल, आमदार असेल, खासदार असेल, उठून महिला आला की त्यांना खुर्ची देण्याचा मान आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि असं असताना एका महिला उपनेत्या आहेत अस्मिता गायकवाड, गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहरा जिल्ह्यात काम चांगल्या पद्धतीनं करत असताना आज त्यांना अरेरावीची भाषा वापरली, त्यामुळं शिवसैनिक संतापून हा मिटिंगमध्ये गोंधळ झालेला आहे.
तुम्ही म्हणताय की काल नक्की तिथं काय घडलं, कारण सन्माननीय आमचे चंद्रकांतजी खैरेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आढावा बैठक चालू होती. त्या बैठकीमध्ये आम्हाला त्यांचं मार्गदर्शन आढावा बैठकीचं आम्हाला ऐकायचं होतं, परंतु ती न ऐकता त्यांनी त्याचा स्वतःचाच पाढा चालू केला आणि त्यांनी स्वतःचं त्यांना गुणगान गायला लागल्यावर मग एखादा कार्यकर्ता बोलला असेल, आम्हाला आढावा बैठकीचं मार्गदर्शन आम्हाला ऐकायचं आहे, हे असलं भाषा बंद करा. दत्ता खराडेला म्हणलं अरे रे भाषा, ए तू खाली बस रे, त्याच्यानंतर आणखीन एक कार्यकर्ता होता, त्याला पण खाली बस रे म्हणलं. मग त्यांनी स्वतः काय बोलले माहिती आहे का, माझ्या जिल्हा प्रमुख पदाला आज 27 तारखेला वर्ष झाले, अरे तुझा गुणगान गायला, तुझा कौतुक करायला कार्यकर्ते सक्षम असेल, तू स्वतः तोंडानं सांगायचं नसतंय मी माझा आज जिल्हा प्रमुखाला वर्ष झालं म्हणून. कार्यकर्त्यांनी करायचं असतंय, आम्ही आहे ना त्याच्यासाठी तुझं स्वागत करायला. परंतु ती न करता काय महिलांनी टाळ्या वाजवल्या असेल किंवा हसले असेल, महिलाला काय बोलले त्यांनी माहिती, दाताड काढायला काय झालं, काय असताय तुम्ही, असं बोलायचं नाही. त्याच्यानंतर आमच्या उपनेत्या अस्मिताई गायकवाड तिला एकेरी भाषा अरेरावी बोलले, हे आम्हाला सहन झालं नाही. मग मी उठून बोललो, साहेब आम्ही तुमचा आढावा बैठकीमध्ये मार्गदर्शन ऐकायला आलेलो आहे, आम्हाला तुमचं मार्गदर्शन ऐकायचं आहे.